दिवसाची सुरुवात येशू बरोबर. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे की एक मनुष्य खूप श्रीमंत असतो, परंतु त्याला निरनिराळ्या ठिकाणची जमीन विकत घेण्याचा किंवा ती आपल्यापाशी असण्याची खूप त्याला हाव होती. आणि जरी त्याच्याकडे पुष्कळ होतं तरी कुठून ना कुठून तरी तो एखादी जमीन विकत घ्यायचा आणि असं त्याला वाटायचं की सर्व जमीन माझी व्हावी. एक दिवस बाजूच्या राज्यातला राजा दवंडी पिटवतो की त्याच्याकडे खूप जमीन आहे आणि तो अशी स्पर्धा ठेवतो की जो सकाळी सूर्य उगवल्यापासून सूर्य मावळेपर्यंत जो माणूस जेवढी स्वतः धावून जमीन धावेल तेवढी त्याच्या नावावर होईल. आणि हा श्रीमंत माणूससुद्धा त्या शर्यतीमध्ये जातो. सूर्य उजाडल्यानंतर सगळ्यांनी धावायला सुरुवात करायची, परंतु सूर्य डुबायच्या आत सर्वांनी परत यायचं. त्यावेळेस त्यांच्याबरोबर एक घोडेस्वार निशाणी घेऊन धावत असेल आणि घोड्यावरून असेल आणि मग तो ज्या ज्या ठिकाणी जितकं ते धावतील तितकं त्या ठिकाणी त्यांच्या नावाने ते निशाणी करून ठेवतील. आणि सर्वजण धावायला सुरुवात करतात आणि हा श्रीमंत माणूससुद्धा खूप धावतो आणि एका ठिकाणी हिरवळ बघितल्यावर तो तिकडं धावायचा प्रयत्न करतो. काही ठिकाणी तो नदी बघितली, नदी बाजूची सुपीक जमीन बघितली, तिकडं धावायचा प्रयत्न करतो. असं करता करता संध्याकाळ व्हायला लागते आणि नंतर त्याच्या लक्षात येतं की सूर्य मावळण्याच्या आत मला परत यायचं आहे आणि आपण तर खूप लांब आलेलो आहे असं त्याला वाटतं. आणि मग तो खूप परत निघण्यासाठी खूप जोरात धावायचा प्रयत्न करतो, परंतु जसं जसं त्या ठिकाणी ते जवळ येतो, त्या ठिकाणी ज्या ठिकाणी त्याला पोचायचं असतं त्या ठिकाणी राजा उभा असतो, त्या ठिकाणी जोरात धावायचा प्रयत्न करतो, पण हळूहळू सूर्य डुबत असतो आणि हा अजून माणूस धावायचा प्रयत्न करतो, परंतु दिवसभर धावल्यामुळे तो खूप दमलेला असतो. शेवटी त्या रेषेपर्यंत येतो, शर्यत जिथं संपते त्यापर्यंत येतो आणि त्याचं अतिश्रमाने किंवा अति दम लागून त्याचं हृदय बंद पडतं आणि तो मरून जातो. आणि मग राजा सांगतो की मनुष्याला किती हाव आहे जमीन मिळवण्याची, परंतु शेवटी त्याला किती जमीन लागते, तर 4 बाय 6चीच जमीन लागते. आपल्या जीवनामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस आपण अशा निरर्थक गोष्टीच्या मागे लागत असतो. पवित्र शास्त्र अनेक ठिकाणी आपल्याला सांगतं की लोभ, हाव, मोह ह्याचे काय परिणाम होतात, कशा प्रकारे आपण आपल्या जीवनाच्या ध्येयापासून आपण लांब लांब त्यापासून जात असतो. तीमथ्याला पहिले पत्र ह्याच्यामध्ये पाऊल म्हणतो की चंचल धनावर लक्ष ठेवू नका, आशा ठेवू नका.
देवाने जे दिलेलं आहे त्यामध्ये आपण समाधान मानायचं. स्वतः आनंदी राहा, त्यातून शक्य असल्यास इतर गरजवंतांना सुद्धा द्या, त्यांना सुद्धा आपल्यामध्ये भागी करून घ्या. जे दिले त्याबद्दल देवाचे आभार माना. जर आत्म्याची किंवा आध्यात्मिक गोष्टीची तुमच्या हृदयात कमतरता असेल तर ती जगिक गोष्टींनी भरायचा प्रयत्न करू नका. जर तुमची मानसिक शांती नसेल तर ती जगिक गोष्टींनी भरून निघणार नाही. देवाकडे लक्ष ठेवा, देवाच्या वचनाकडे लक्ष ठेवा, कारण सार्वकालिक जीवन हेच आमचं सर्वात मोठा खजिना आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे. तीमथ्याला पहिले पत्र ह्याचं 6वा अध्याय 17वं वचन, First Timothy chapter 6 and verse 17. चंचल धनावर आशा ठेवू नये, तर जो सदाजीवी देव आपल्यास उपभोगासाठी सर्व काही विपुल देतो त्याचवर आशा ठेवावी. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.